जागतिक योग दिनानिमित्त पाथर्डी येथील श्री तीलोक जैन विद्यालयात शासकीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी योग साधनेचे महत्त्व मोनिका राजळे यांनी भाषणातून स्पष्ट केले.
योग साधना निरामय शतायुषी जीवन देणारी साधना आहे. संपूर्ण विश्वाला योगाच्या रूपाने भारताने संजीवनी दिली आहे. पंतप्रधानांनी योग साधनेला वैश्विक मान्यता मिळवून देत ती साधना आत्मसात करण्यासाठी जगाला आकर्षित केले, असे मत मोनिका राजळे यांनी व्यक्त केले.
म्हणून आपल्याला एक अतिशय सुदृढ आयुष्य जगायचं असेल, एक चांगल्या प्रकारचं जसं आपण आहार घेतो तसं त्याच्याबरोबर नित्यनियमाने जर योग जर केला तर अतिशय चांगल्या प्रकारचं संतुलन या ठिकाणी निर्माण होतं. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना या योग दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी मनापासून शुभेच्छा व्यक्त करते. आणि खरं तर आपल्या देशाचं मना पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं मनापासून आभार मानले पाहिजे की कसं गेल्या जेव्हा केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं आणि कधी नव्हे ते एखाद्या पंतप्रधानांनी पाच सप्टेंबरला विद्यार्थ्यांशी संवाद साधला असं कधी कुठं झालं नव्हतं, परंतु एक चांगला विचार हे आपल्या पंतप्रधानांनी देशाला दिलेला आहे. आणि दुसराच योगाचं महत्त्व या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगितलेलं आहे. अशा अनेक चांगल्या प्रकारचा विचार असेल, एक विजन त्यांनी आपल्या जगासमोर आपल्या भारतापुढे ठेवलेले आहे. आणि म्हणून या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी आत्मसात केली पाहिजे. दुसऱ्यांना सांगण्यापेक्षा आपल्यापासून ही सुरुवात आपण सर्वांनी केली पाहिजे. म्हणून आपल्या सर्वांचं या ठिकाणी आपण या योग दिनामध्ये सहभागी झाला त्याबद्दल आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार.
जागतिक योग दिनानिमित्त प्रमुख शासकीय कार्यक्रमाचे आयोजन श्री तीलोक जैन विद्यालयात करण्यात आले. योग शिक्षक भागवत खामकर आणि शेषराव पाखरे यांनी योग प्रात्यक्षिक सादर केले. प्रार्थना, चिंतन, योग साधनेचे महत्त्व मान्यवरांनी भाषणातून स्पष्ट केले. यावेळी राजळे म्हणाले आहेत की इंटरनेट, मोबाईल आणि नवनवीन शोधांमुळे माणसाची शारीरिक हालचाल थांबून मेंदूवर ताण वाढलाय. व्यायाम, सात्विक आणि सकस आहार नसल्याने मनशांती आणि आरोग्य नाही. या सर्वांवर एकच उत्तर म्हणजे योग साधना आहे. स्वतःसाठी वेळ नाही असे म्हणणाऱ्यांची संख्या दिवसागणिक वाढतच चालली आहे. शरीर आणि मनाचे वेळापत्रक पाळणे सुखी जीवनाची गुरुकिल्ली आहे. स्वतःसाठी दररोज एक तास काढा, डॉक्टराकडे जावे लागणार नाही. शाळांमधून योग शिक्षणाचा सराव दररोज प्रार्थनेपूर्वी व्हावा. दरम्यान शहर आणि तालुक्यात विविध शाळात आणि महाविद्यालयात योग दिनानिमित्त विद्यार्थ्यांकडून प्रात्यक्षिके करून घेण्यात आली. बाबूजी आव्हाड विद्यालयात इंडोर स्टेडियममध्ये कार्यक्रम झाला. नगरसेविका मंगल कोकाटे, युवा मोर्चाचे अमोल गर्जे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे, प्रभारी गट विकास अधिकारी डॉक्टर अरुण हरिश्चंद्रे, नायब तहसीलदार जयसिंग भैसाडे, गट शिक्षणाधिकारी शिवाजी कराड, प्राचार्य बबन फुंदे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.